हॅलो नमस्कार, मी आहे भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला ही झटपट बनणारी बटाटा आणि शिमला मिरचीची भाजी दाखवणार आहे. ज्याला शिमला मिरची किंवा बटाटा आवडत नसेल तोही आवडीने खाईन अशी जर तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर तर तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही एन्जॉय करू शकता. खूपच चविष्ट लागते ही भाजी. तर चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एक बाऊल घेतलं, बाऊलमध्ये अर्धा बाऊल पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हे शिमला मिरची टाकून घेतली पाच सहा आणि हे दोन बटाट्याची साल मी काढून घेते आहे. तर दोन्ही बटाट्याची मी साल काढून घेतली आणि चाकूच्या सहाय्याने आपण शिमला मिरचीचे वरचे असे टोप काढून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला शिमला मिरचीमधले बिया आवडत नसेल तर बिया तुम्ही काढून घेऊ शकता. तर मी बिया काढले नाही आहेत, तर खूप छान लागते ही भाजीमध्ये, असले तरी काही वाटत नाही. तर बटाट्याचेही बारीक बारीक तुकडे करून घेतले, शिमला मिरचीचे आणि बटाट्याचे दोन्ही मस्त बारीक बारीक चिरा करून पाणी काढून टाकलं आहे. तर आता आपण आपल्या फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर मी एक कढई छान तापवून घेतली आहे, त्यात टाकते दोन पळी तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण टाकायचा अर्धा चमचा जिरा. तर जिरीने खूप छान चव येते भाजीला आणि शरीरासाठीही खूप उपयुक्त असते जिरी. पोटाची बिटाची विकार म्हणजे आपलं पोटदुखी किंवा गॅसेस वगैरे होत नाही. तर प्रत्येक फोडणीमध्ये तुम्ही जिरीचा वापर करत जावा. त्यानंतर मी टाकले कढीपत्त्याची चार पाच पानं, तेही चांगलं तळून झाले की एक बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक बारीक चिरून घेतलं होतं टोमॅटो, मस्त तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे छान. आणि त्यानंतर लगेचच आपले शिमला मिरची आणि बटाटा कापून ठेवला होता तेही टाकून घेतला आणि चांगलं तेलामध्ये तळून घेतलं आहे. तर पाहू शकता मस्त असं तळून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून मस्त खालीवर करून घ्यायचं आहे तेलामध्ये. यात एक थेंबही पाण्याचा आपण वापर करणार नाही, फक्त वाफेवरच ही भाजी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं. तर तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं दोन तीन चमचे वाळू टाकू शकता. तर छान असं लागते ही भाजी शेंगदाण्याच्या कुटामुळं. तर अशा प्रकारे छान मस्त मी खालीवर करून घेतलं आणि एक वाफ काढून घेते आहे पाच मिनटासाठी बारीक गॅसवर. हे बघा मस्त तेल सुटलं आहे. पुन्हा एकदा आपण खालीवर करून बघायचा, बटाटा तर शिजलेला आहेच. तर पुन्हा याला एकदा झाकण लावून घ्यायचं, पुन्हा पाच मिनटं ठेवायचं खालीवर करून एकदा, कारण की वरचे बटाटे थोडे कच्चे राहतात, खालचे शिजले जातात ना, त्यामुळं खालीवर करून आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. मस्त आपली भाजी तयार आहे. तर ही आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिकही करू शकता. असे तुमच्यासाठी छान छान मी सोप्या पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येत जाईल डब्यासाठी. तर ही बघा आपली मस्त अशी झणझणीत बटाटा आणि शिमला मिरचीची भाजी झाली आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला प्लेटीमध्ये. हे बघा आपली भाजी कसलं कलरही खूप सुरेख आलेला आहे भाजीला. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकही करा आणि कमेंट तर नक्कीच करा. आणि फिर तुम्ही कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. असे छान छान छोटे छोटे व्हिडिओ रेसिपीचे मी घेऊन येईन. Okay, bye.